Hello guys, welcome back to my new vlog. तर आज ना काय झालं, आमचा काल तर प्लॅन झाला नाही दादरला जायचा आणि मला वाटलं आज जायचं असेल. काल कॅन्सल झाला कारण की काल थोडासा पाऊस आलेला एकदम लाईट, तर तेव्हा त्याचा मित्र पण येणार होता, त्याने पण कॅन्सल केला, म्हणून आम्ही पण कॅन्सल केलेला. तर आजच्या व्लॉगमध्ये बोललो आज जाऊ. तर आज तर हा बघा अजून कामावरतीच आहे. आता ऑलमोस्ट 8 वाजलेला, 8:30च्या आसपास. तर आता तो गेला मेडिकलमध्ये गेला, इकडेच आलेलो आमच्या इकडे गारोडिया साईड. तर ही गाडी घेऊन आलेला. तर आज ब्लॉग नाही केला मी, म्हणजे ब्लॉग तर आता हा करणारच आहे. आता इथना कुठे कुठे जाईन ते दाखवेन, पण डेली ब्लॉग आपले करायचे म्हणजे करायचेच आहेत. काय रिझन नाही, काय नाही देणार मी, जे काय आहे असेल ते मी दाखवत जाईन. तर आता तर बघूया, हा गेला आहे त्या सरसाठी कुठले तरी मेडिसिन आहेत, ते मेडिसिन आणायला गेला आहे. तो आला का मग बघूया आता कुठं कुठं जाऊया. बाकी पुढच्या महिन्यात आपल्याला जायचं आहे. कुठं जायचं आहे तर फार्म हाऊसलाच जायचं आहे, बघूया आता. हा आलाय, किटकॅट घेऊन आलाय.
त्याच्या जागा
आज प्लॅन कॅन्सल झाला ना. आता इथनं कुठे जाऊया? गाडी ठेवाय, बघूया.
बघूया सगळं काल
हा बघूया शब्द पण मी लय वेळा वापरतो व्हिडिओमध्ये, काय सवय झाले काय माहित का, बघूया बघूया सारखं मला पण आवडत नाही बोलूया.
पब्लिक बघते.
<laughs> बघूया. निघालो तिथनं खाऊन किटकॅट गाडी ठेवायला. इथं पण फोन लावतात ना माहिती. इथं मीटर बघा कुठं आहे मध्ये, चालू आहे का नाही काय माहित, बंद आहे.
चालू आहे बघ.
चालू आहे, चालू आहे. स्लोली स्लोली. 20 नंतर डायरेक्ट 40 आहे ना, म्हणून मध्ये स्पेस आहे. पण गाणे बिणे पण वाजतात, पण ब्लूटूथ कनेक्ट नाही होत एकदा. गेला स्कूटीची चावी आणायला त्याच्या इथं गेलाय. आणि पाऊस पण आज गरजतोय बाहेर, मला दाखवतो बघा थोड्या टायमामध्ये गरजेल बघा. वायपर चालू करा. फोन आलाय. हॅलो, इकडा बाहेर गाडीत फिरता.
कुठं?
बाहेर आहे, विवेकच्या इथं आलोय, त्याच्यासोबत जरा काम होता, कामावर आहे त्याच्या.
अच्छा अच्छा, नाही, तू पण कामावर गेला त्याच्या?
काम म्हणजे फिरतोय गाडीत, अजून काय.
बरं आहे रे, तुझं आहे विश्वास तुझा.
हवा आला, थांब आता एक मिनिट थांब.
फुल कुलिंग.
बोल
काय
बोल साहिल. हॅलो,
हा बोल.
झालं कनेक्ट केलंस?
झाला तो एक.
कुठं
हा भेटाय कधी येशील?
कधी येऊ भाऊ बोल.
नंबर प्लेट आली काय आधी?
तुमची जिरली 500 वरून.
ब्लूटूथ कनेक्ट नाही. आता जरासे गाणे वाजतायत, गाणे दाखवू नाही शकत, कॉपीराईट येतो. आता सरळ नव्हते लागले, जरा सरळ लावतो येतो. ही बघा स्कूटी आहे त्याच्या सरची येतात. गर्दी बघा बसमध्ये मुंबईमध्ये. निघालोय इकडनं जातोय घरच्या साईडला, चालत जातोय.
चालेल.
आता गाडी ठेवली म्हणून चालतच जायला लागलाय, चालत चालत आमच्या इथेच. ब्लॉग तर एंड नाही करणार, बघूया घरी जाऊन परत येतो बाहेर, काहीतरी करूया आपण. काल तर लय मजा आली काल, खूप म्हणजे खूप बॉम्ब वगैरे फोडले, स्काय शॉट फोडले आणि आज सगळे दमले. आज जायचा प्लॅन होता पण हा कामावर होता ना, नाहीतर आजच गेलो असतो. उद्या बघूया, जमलं तर जाऊया दादरला, पण चालू असेल नसेल काय आयडिया नाही, बघूया बघूया. शब्द काय जात नाही अजून तोंडात ना. अजून मी कुठे कुठे चुकत असेल ना मला कमेंट करा, त्याशिवाय मला पण समजेल मी कुठे चुकतोय काय चुकतोय. तुम्हाला काय वाटेल अजून काय ब्लॉगमध्ये ॲड करायला पाहिजे ते पण सांगा मला, मी करेन, सगळं फॉलो करेन.
काहीच आता ना आम्ही इकडं आलेलो, इकडं हा खाली रोड आहे, इकडं असं आलो चालत चालत जेवलो नाही, मग बाहेर आलो आणि आमचा प्लॅन चालू आहे त्याच्याबद्दल पण इकडंच चर्चा चालू होती, कॉल वगैरे. तर आम्ही फार्म हाऊस पण बुकिंग केलं आहे, बघूया आता 6-7 तारीख फिक्स झाले आमचे, तर तेव्हा जायचं आहे आपल्याला, तेव्हा तर जाऊयात. तर आज तर मी गेलो नाही कुठे, कारण की जाणं ब्लॉग तर केलाच असता मॉर्निंगला, पण बोललो संध्याकाळी जायचं आहे दादरला, म्हणून बोललो संध्याकाळी चालू करेन, जास्त मोठा नको ब्लॉग, पण तेव्हा नाही झाला. जाऊ द्या काय नाही, हा छोटा ब्लॉग तर छोटा ब्लॉग पण ब्लॉग केला आहे, आपल्याला करायचेच आहेत ब्लॉग काय पण करून. आहे बघा इकडं ही बिल्डिंग पण तुम्हाला खूप वेळा दाखवले असतात. इकडे दिवा, हा आता पण पाऊस चालू झाला आहे, फ्लॅश चालू करायला लागेल. पाऊस चालू झाला आहे बघा, सगळा रस्ता वल्ला आहे. पाऊस आता पडतोय, काल पण पडला थोडासा, म्हणून आम्ही कालचा प्लॅन कॅन्सल झाला. कॅन्सल.
क्लांजर क्लिन्झर.
आता इकडे बाजूला खाडी आहे थोडीशी, म्हणजे अशी नाही थोडीशी गाडी, म्हणजे आता नाला आहे मोठा. आणि इकडे कचऱ्याच्या गाड्या आहेत. इकडेच आलेलो, इकडे शांती असते आमच्या इकडे तर नुसतं गाड्यांचा आवाज येते. इकडनं हायवे चालू होतो आणि तिकडं आम्ही राहतो. ते बघा ती बिल्डिंग आहे ना. आणि हा पेट्रोल पंप कोण तुम्हाला माहिती असेल पडलेला, जे लोक घाटकोपरला राहतात त्यांना माहिती असेल. कधी एक वर्ष झालं ना, एक वर्ष आधी पडलेला हा पेट्रोल पंप पूर्ण. तेव्हा मी ब्लॉगिंग स्टार्ट केलेली, मध्ये मध्येच ब्लॉग करायचो, डेली ब्लॉग नाही करायचो. जाऊया <laughs> जाऊया शब्द जातच नाही, करतो काहीतरी जाऊया शब्द. आता बोललो तरी तरी कट करून टाकेन मी. बघूया आता तर कुठे जाणार नाही, डायरेक्ट घरीच जाणार आहे तिकडे. तर आताच्या ब्लॉगला पण इथेच एंड करतो. तर तुम्हाला हा ब्लॉग, I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर बेल आयकॉन चालू करायला विसरू नका. हो कुत्रा, बाय बाय.